नमस्कार मंडळी, उद्या दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी फलटणकराचे पहिले मानाचे मैदान पार पडणार आहे, आदत बैलगाडी शर्यत. तर मंडळी, उद्याच्या आदत बैलगाडी शर्यत या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुर हा 100% आपल्याला पाळताना दिसणार आहे. मैदानाचं ठिकाण बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. तर मंडळी, उद्याच्या बरड मैदानामध्ये आपला नवमिंद केसरी बकासुर पळणार आहे. तर उद्याच्या बरड मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस 1 लाख, 2चं 75,000, 3चं 55, 4चं 41, 5चं 25, 6चं 15, 7चं 10 या प्रमाणामध्ये या मैदानामध्ये बक्षीस आहे. तर मंडळी, या मैदानामधला आपण बकासुरचा संभावित पेहरा बघणार आहोत. म्हणजेच उद्याच्या बरड मैदानामध्ये बकासुरचा पेहरा असू शकतो. तर नक्की कोणता पेहरा असू शकतो संभावित ते बघूया आपण. तर चला मग. तर मंडळी, उद्याच्या आदत बरड या मैदानामध्ये आपल्या लाडक्या नवहिंद केसरी बकासुरचा पेहरा असू शकतो. म्हणजेच आत्ताच हिंद केसरी पेडगाव मैदानामध्ये ती जोडी पळाली आणि त्या मैदानामध्ये पहिला नंबर पटकवला असा नवहिंद केसरी बकासुर आणि एक्का उद्या आपल्याला आदत bailgada शर्यत बरड इथे एकत्र पाहताना दिसू शकते. म्हणजेच आदत मैदानामध्ये बकासुरला पुरणारा एक्का बैला चांगलाच जबरदस्त पळतो. बकासुरला चांगला आदत खोंड पाहिजे तेव्हाच बकासुरा चांगलाच आदत खोंडाला घेऊन जबरदस्त पळतो. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये एक्का आणि बकासुर पळाले ना आपल्याला दणक्यात बकासुरचा कॉमबॅक बघायला मिळेल. उद्याच्या मैदानासाठी नवमिंद केसरी बकासुरला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.